Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Moderate. Moderateचा मराठीत अर्थ मध्यम, माफक, मवाळ, नेमस्त, सामान्य दर्जाचा, किमती इत्यादी, खूपच कमी, मवाळ पक्षाचा माणूस, तीव्रता कमी करणे किंवा होणे, सौम्य करणे किंवा होणे, घरबंद घालणे, नियमन करणे, उत्तरपत्रिकाचे समीक्षण, नियमन करणे होत आहे. Moderateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is moderate in drinking. दुसरा वाक्य आहे, He must learn to moderate his temper. तिसरा वाक्य आहे, They agreed to moderate their original demands. चौथा वाक्य आहे, Heat the sunflower oil over a moderate flame. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.